काय रावना, आता झाला गांजा भरला. हां, बघतोस काय नवरीसारखा टुकटू. आता काय तर बोलणं घे, बोलायचं असलं तर, नाही तर आपलं इथं पासल घेऊ वाऱ्यावर.
क्या काय पण म्हणा, अरे तुझी कडच्या खाऱ्या ना म्हणजे काय ते वेगळ्याच बघाय त्या. हा टेस्ट एकदम भारीत ती.
अरे तू आता किती रंगवशील, मागणं माझी व्हायपट पण काढतोस.
तसं नाही रे क्या. अरे आता केलेली क्रिया आठवतेत ना. अरे मी काय तुला कमी बोल लावलं काय अजूनपर्यंत? अरे तुझ्यावर वराडलो, हा बोलणं टाकलंय, मुंबईत जाऊन राहिलो. अरे वेळ प्रसंगी कानपाट पण फोडलं तुझं, पण तू हटला नाहीस हो. अरे वेळ प्रसंगी ना आईस बापूस पण आपल्या पोराला टाकून जाईल, पण तुझी सारा मित्र भेटणं लय मुश्किल हो. आता परवा तू सूर्यासाठी जर काही केलंस ना तर बघून मला लय बरं वाटलं, आणि त्याला पण जरा भरलं आलं रे.
आपलं असं आहे, आपला हात पुरतील ना तेव्हापर्यंत मदत करायची. आणि तू, मी तरी तुला काय कमी त्रास दिला काय? हां, तू काय काय केलंस माझ्यासाठी तर मला पण माहिती आहे. नाही वेल प्रसंगी कानपाटा फोडलीस तर खरं आहे, पण ते माझ्या भल्यासाठी. मी लय त्रास दिलाय रे तुला. माझ्या आणि पग्यासाठी आम्हाला भेटव, मग आमचं जुलवून दे. तुमच्या सोनीच्या आणि गुरुजीच्या प्रकरणात मी तुमचं किती कान भरलं, त्याचा परिणाम काय झालं तर पण तू बघितलंस. मग तरी तू माझ्या संगाती राहिलास. मग आज जर काय मी दिवस बघतोय ना, त्याचा तू पण भागीदार आहेस रे.
क्या तुझीबद्दल माझ्या मनात जा काही किंतु होता ना हा सगळा सोपला आज. माणूस वयान नाही पण अनुभवान कर्मान मोठा होतो, हा तू सिद्ध करून दाखवलंस आज. अरे जात एक प्रगतीसाठी तू मागं मागं करून ठेवला होतास, हा तर स्वतःचा एक मिनिट पण विचार न करता सूर्यासाठी वापरून पण टाकलास. मानलं हो तुला खरंच.
अरे मला कसलं मानतोस, मानलं तुला पाहिजे. मी तर आपण कमावलेले पैसेच पुढं केले सूर्यासाठी, पण तू तुझ्या घरासाठी मागं करून ठेवलं होतंस पैसे साठवून, तर तू मला दिलंस.
आपल्या मैत्री खातर. एवढा विश्वास आहे तुझा माझ्यावर.
तर आपल्या माणसासाठी एवढं करायलाच हवं रे. खिरीत तूप पडलं तर काय वाया जातंय काय?
मग तच ना, तच मी सूर्यासाठी केलं. आता बिचारा सूर्या टेन्शनमध्ये, त्या टेन्शनमध्ये म्हटल्यावर भाऊ पण टेन्शनमध्ये आणि दीपा पण टेन्शनमध्ये, आणि भाऊ टेन्शनमध्ये म्हटल्यावर अख्खी वाढ टेन्शनमध्ये तुमची. मग मी काय केलं, सूर्याला मदत करून तुमच्या वाडीलाच मदत केल्यासारखं आहे रे. सूर्या आणि भाऊ बेस तर तुमची वाडी पण बेस.
खरं आहे तुझं. भाऊनी दीपाना आता जरा निचाल राहतील. अरे काय तोंडा काय झाली होती त्यांची.
आणि ती माणसं आपल्या पाठीमागं खमकी उभी राहतात वेलप्रसंगी. त्यांना असं गलपटलेलं बघितलं की आपल्याला पण शाप सरभरीत व्हायला लावतं. आणि मी पण आता अरे ठरवलंय, आपण जे काही पैसे कमवू ना त्यातलं आपलं थोडेसे पैसे आपण बाजूला काढून ठेवू. कोणाची अडनड असेल ना त्याला आपण मदत करूया.
होय होय होय.
काय म्हणतोस?
नाही म्हणजे अगदीच कोणत्यावर वेल प्रसंग आला ना तर हात पसरायला नको रे कोणासमोर.
होय,
आणि एक्या, तू पण जरा आता त्या प्रगतीला भेटून घे. नाही मला समजतंय तुम्ही रात्र रात्रभर झुरतावाय नुसती. आता एवढं सगळं मार्गी लागलंय तर ता पण एक मार्गी लागू दे ना.
तर मी करणारच आहे रे. पग्याचं ना काहीतरी बिनसलंय, आता काय नेमकं बिनसलंय तर मला भेटल्याशिवाय समजणार नाही त्याला. पण आता मला भेटण्यासाठी तुला त्रास द्यायचा नाही. तू त्या सोनीला सांगणार, मग सोनी पग्याला सांगणार, मग सोनी आणि तुम्ही असं मिळून काहीतरी प्लॅन करणार, मग आम्ही भेटलं की तुम्ही आमची राखण करणार. मग सगळं नको आता, बस झालं.
टाकीन जो कानपडा इजून. हां, अरे अजूनपर्यंत मीच होतो ना तुझ्यासाठी ना. हां, मीच केलं ना सगळं. हां, आता मी तुला नकोसं झालोय काय? एवढा मोठा झालास.
अरे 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 असं मोठा झालोस काय? असं काय म्हणतोस आधी तू? मी आपलं म्हटलं तुला त्रास व्हायला नको म्हणून आपलं म्हटलं मी, नाही तर त्याबरोबर आपलं तूच भेटव आम्हाला का कुठं तर तिकडं खाडीत भेटव, नाही तर धोद्या आंब्याखाली भेटव, पण भेटव, तूच भेटवून दाखव कुठं तर. बघ,
म्हणजे आता माझी दानत बघतोस आहे. अरे ह्या चार खाऱ्या खायला घातल्यास, हां, तर सगळ्या बाहेर काढल्यास.
अरे दानत कसली बघतो मी, आपलं तुला त्रास होऊ नये म्हणून म्हटलं तर एवढं काय तुला?
नाही तुला तच करायचं होतं ना.
मग तुला एवढा कसला राग आला त्याच्यात? हा, तर कुठं निघालास आता?
नाही असू दे, राहून दे.
हा प्याला घेऊन घराशी निघालास का मग?
घराशी नाही जायचं आहे. हां, बैलावर चाय ठेवली जायस ना, तीच नेत आहे.
हा आग्र घाल.
मला एवढीशी दिलीस ना कोणाला पुरणार आहे?
अरे आता निस्ती निस्ती चाय कशी घसलशील? खाऱ्या नको काय? ए त्या कपाटातल्या काढ दोन.
सोने, हो सोने, सोने,
हेमलू नको, खोपटीशी आहे, फाटी भरताय घरात.
अगो तुझ्या वाड्यातलं वय शान भेटल काय? नाही म्हणजे आमच्याकडे होतं, पण आहेच सकाळीच शेणगरीत टाकला आणि आता म्हणते पडवी सारवायची, तर म्हटलं तुझीकडे हाय काय तर तरी बघूया.
हा हाय, जा वाड्यात जाऊन घे जा.
हां अगो पण एक विषय बोलायचा होता, हाय काय वेळ तुझीकडं?
ओके बाय. आता काय केलं? कलीबिलीचं नाही आहे ना?
अगो नाही नाही, काय कलीबिलीचं नाही, वाच ठीक सांगता आपलं इकेचंच गो.
विक्याचं? आता काय केलं त्यानं?
अगो म्हणजे इक्याला आपण काही कमी बोल लावलेलं काय अजूनपर्यंत? मी तर त्याच्यावर किती वेळा वराडलो, हात पण उगारलाय, आणि तू तर मला सांगितलं होतंस त्याच्यावर राहू पण नको. अगो पण त्यानं आता स्वतःचा बिझनेस सुरू केला ना, कोणाची साथ नसताना, आणि आता स्वतःच्या पायावर उभा आहे. नाही म्हणजे आता मी आहे त्याच्या संगाती.
मग
अगो म्हणजे इक्याचं म्हणजे आमचंच आता कसं जरा सुरळीत चालू आहे. मागं 1 लाखाचा चेक भेटला होता बघ, त्याच्यातलं 50,000 रुपये इक्यान सूर्याला दिला. आता सूर्याचा हा सगळा गोंधळ पैशासाठीच उडाला होता ना, पण इक्यान बरोबर डोका चालवला ना, आपल्याकडचं पैसे त्याला पुढे केला. एवढं भरलं आलं म्हणून तुला सांगू, एकदम मोठं झाल्यासारखं वाटलं गो.
काय सांगतोस काय हरेस? हे भाय माझे हरेस, तुम्ही मनावर घेतलं आणि जिद्दीन काम केलं म्हणून आज लोक तुमच्या सामने हात जोडतात आहे. आणि ज्यानं तुमच्यासाठी आयुष्यभर रक्त आटवलं त्या सूर्यदादाच्या येलेला तुम्ही भावासर धावून गेलात, ह्याच्यापेक्षा भारी अजून काय असणार आहे?
आता प्रत्येकाच्या नशिबात काय लिखलेलं आहे आपल्याला तरी काय माहिती. अरे आम्ही काय कमी हालाकीचे दिवस काढले? अगो 10 रुपयाचा वडापाव म्हणजे आमच्यासाठी एक वेळचं जेवण, तर पण दिवस सोपलं म्हणायचं. पण जरा सूर्याचं मला वाईट वाटतं गो. एक तर त्याला आहेच बापूस नाही, राब राब राबतो निसता. आता म्हटलं साखरपुडा झालाय तर सगळं सोयीपणी होईल, पण कुठला काय त्याची गिरोदिशा काय सोपतच नाही. चल या नात्यांचीच मला धास्ती वाटते गो, म्हणून मी पण तुला कधी परपोज पण केला नाही. आता आपलं सोयीपणी सगळं चालू आहे म्हणून आपलं बोललो तुला.
अरे नात्यात निसता प्रेम नि विश्वास असला ना की बास, बाकी काय नाही लागत नात्यांना. मग तर नातं कुठलं पण असो.
तू माझं सगळं ऐकून घेतेस ना सोने, तेव्हा लय हलकं वाटतं गो, लय बरं वाटतं.
आता तू माझं सगळं ऐकतोस ना म्हटल्यावर मला पण तुझं ऐकायलाच पाहिजे. एक तू आहेस आणि दुसरी ती प्रगती आहे, दोघंच जण ऐकून घेताव माझं. तुमच्याशिवाय कोण आहे माझं दुसरं?
अगो प्रगतीचं काय झालंय गो? हां, आता तर शेजारी पण राहत नाही ना माझ्या, तर त्याचं काय पायरो पण नाही.
अरे मीच तुला हा विचारणार होता, तर एक्याने प्रगतीचं काय भांडण बिंडण झालंय काय? मागच्या टायमाला मी प्रगतीकडे गेली ना तर माझ्याशी नीट बोलला नाही पोर. मला म्हणाला मला टाइम दे, मी नंतर येता तुझीकडं. अरे पण नंतर पण त्याची काय खबर नाही. त्या मेल्या श्रेयूला मी किती निरोप पाठवलेलं पण तो बदलच नाही.
अगो एक्यान पण त्याला निरोप पाठवला होता, पण आलंच नाही. त्यांचं ना काहीतरी बिनासलेलं आहे गो. हां, तू जरा चौकशी करशील काय?
चालेल, मी एकदा जाऊन येतो त्याच्याकडं.
हां.
मला काही कळलं तर तुला सांगता.
हां, चालेल तर मग येऊ मी?
ते शान घेऊन जा.
हां चालेल, चल.
श्रेयू, श्रेयू मेलस थांब. मेलस चिचुंद्र्या, पलतस कुठं? हा पलतस कुठं? तुला काय वाटलं माझं लक्ष नाही?
अगो सोनीताई, अगो तू एवढं धावत धावत कशाला आलील? मला हाक मारी याची ना.
श्रेयू, माझ्या तोंडात नाही तर बोलिया करू नको हा. मुद्दामून नुकून जात होतस ना?
अगो
गप, तुझ्या या तोंडात काहीतरी खरं पण बाहेर येऊ दे मिलस. सांग आता सगळं सोयपणे सांग.
अगो पण इशय कल्ला तर वाचा फुटल ना काय ती.
श्रेयू, तुझं दुधाचं दात आहेत ना कधीच पडलंय. लोक आपली हेरीच म्हणतात पोरं जण ढोपरान शेण खाताय म्हणून.
अगो पण काय झालाय काय?
श्रेयू, तुला नोकून जाताना बघितलंय ना तेव्हापासून भिरडं सनाकलंय माझं. आता हिरीस डोसक्यात जाऊ नको माझ्या. अगो एवढे निरोप पाठवले तुला, एकदा पण येऊन भेटायची बुद्धी नाही झाली तुला?
काय परवाच नाही हऱ्या दादा ढोपसा घेऊन जाताना आपण भेटलेला.
त्या विषयी तर बोलूच नको मेला काल जिब्याची चुनऱ्या. हरेस पडला ना त्या दिवशी. पण त्या राहू दे.
काय?
तू मला सांग, प्रगती मला भेटत नाही, तू मला भेटत नाही, काय आवक लव काय तुम्ही बहिणींनी? मला सगळं कलिया पाहिजे हा श्रेयू.
हा गो, आता तुमच्या मैत्रिणींमध्ये काय शिजतंय तर मला कसं कळणार?
तुम्ही बहिणी अशा नाही ऐकणार. मी आधी जाऊन प्रगतीची वायपट काढता आणि मग तुझी तर काय गरजच नाही मला.
सोनीताई थांब.
या तोंडान जर खरं वकणार असशील तरच थांबता मी.
होय सांगता मी तुला, पण हे तर नको. अगो बाबा मुंबईला गेल्यापासून ना दीदी लय टेन्शनमध्ये आहे. अगो बाबा मुंबईला जाणार होतं त्याच वेळेला संकेत आला, तो आत्तेचा पोरगा. तर बाबांनी त्याला विचारली दीदीशी लग्न करशील काय म्हणून, तेव्हा तो होय म्हणाला ना गो.
अगो काय सांगतस काय हो? मग
अगो मग काय, दीदी पण काय नाही बोलली.
प्रगती पण ना तिथंच नाही म्हटलं नसतं तर विषयच सोपला असता.
अगो ती तरी नाही कशी म्हणणार, त्याने दीदीला आधी विचारलेलं तुझा कोण हाय काय म्हणून, तेव्हा ती नाही म्हणाली. अगो आणि दीदीनं पण त्याला सांगितलेला तू घराशी नाही सांग म्हणून. अगो पण आयत्या टायमाला त्यानं पलटी मारला.
हा ग्रह लागो सगळ्याला. अगो पण आपण जाऊन त्याला समजूया ना प्रेमान की प्रगतीचा दुसरा हाय म्हणून.
नाही गो, आता ना सगळंच रास्तं बंद झाले. अगो तर आत्तेचा पोरगा आहे, त्याला जर कळलं ना तर तो घराशी सांगणार. आणि मेन म्हणजे त्याने दीदीला आधी विचारलेलं तेव्हा ती नाही म्हणाली होती. आणि अगो त्याला काहीच प्रॉब्लेम नाही दीदीचा आधी कोण असला तरी, म्हणून दीदीला लय टेन्शन आलंय गो. अगो ती विक्या दादाला पण भेटी आला ना काचकूच करते.
मी बघता करता काहीतरी, तू नको काळजी करू. आणि आता तू प्रगती सांगतीच राहा, त्याला नको एकटं पडिया देऊ. हां.
वय गो, मी घेताय त्याची काळजी, पण तू पण बोल हा त्याची संगाती. बरं चल, आता मला येल झालाय, जाता मी. हां.
असा सगळा धिबिडका झालेला आहे. त्या प्रगतीला ना कळत नसणार या सगळ्यातनं कसं बाहेर यायचं, म्हणून ती एवढे दिवस गप होती.
तरी म्हटलं हा संकेत का गिरट्या घालतोय? हं? नाही, घरातला पाहुणा आहे म्हणून एक दोनदा येऊन गेला बराबर आहे, पण हा तर गुडघ्याला भाषे म्हणून बसलेला आहे.
तोच ना. अरे मी पण त्या पोराला एक दोनदा बघितलेला आहे. पोरगा तसा चांगला वाटला, पण मेला येऊन असं काहीतरी करेल ह्याचा अंदाज नव्हता.
अगो पोरगा चांगला आहे ना, हात तर विषय आहे. हं? त्या नुसता दिसायलाच चांगला नाही, त्याचं वागणं बोलणं पण चांगलं आहे. हं? अगो मग पैसा साठवला नाही त्याने. आता ratnagiri त काय तर मिनी मॉल का काय तर ओपन करणार आहे. हं? आता नाही तरी कसं म्हणणार?
तीच तो गोमाय ना हरेस. आता कुठं सगळी त्यांच्या बाजून होत होती. भाऊ सूर्या तर गावकीशी पण बोलणार होते, तर मध्ये हा संकेत उपटला. आपल्यालाच काहीतरी करायला लागणार त्यांच्यासाठी. वादळ थांबल असं मला तरी वाटत नाही.
अगो दोघा जण पळून जायत होती ना तेव्हा आम्हीच त्यांना थांबवलेलं. हं? आता जर त्यांचं तुटलं ना तर दोघावर जीव देतील.
मी जाऊन सांगू काय संकेतला सगळं?
अगो तू जाऊन काय करणार आहेस? हा, तू सांगितलंस काय आणि प्रगती सांगितलं काय? हा, त्या घरात जाऊन सांगणारच. हं? अगो बाहेरचा कोण असता ना तर बाहेरच्या बाहेरच कुपकलेला असता. हा, पण हा निघाला घरातला पाहुणा,
माझी ना मतीच बंद पडली आता हरेस.
सगळा गुतवडा झालाय गो. अगो हा संकेत पण चांगल्या समने लग्नाला होय म्हणालाय. हा, आता हा मागं फिरला ना तर त्याला पण कारण द्यायला लागेल. हं? म्हणजे कुणीकडनं मानेवरनं सुरी फिरणारच आहे. प्रगतीच चूक लागू. हं? त्यानं आधीच नाही म्हणायला हवं होतं, म्हणजे हा विषय सोपला असता.
हरेस, आता तर शांत्या काका घरात नाही म्हणून या विषयाला वाईस थोप तरी आहे. तर उद्या आला ना तर डायरेक्ट प्रगतीच्या लग्नाची तयारीच सुरू होणार आहे. मग काय नाही करू शकणार आपण.
करू गो काहीतरी, काय धीर धर तू. पण मी काय म्हणताय, प्रगतीचा ह्याच्यावर काय विचार आहे?
अरे आम्ही भेटलेलाच नाही ना अजून.
मग तू एक काम कर, तू जा आणि त्याला भेट. हा, त्याच्या डोसक्यात काय चालू आहे ना तर बघ आधी. तोपर्यंत मी ना काय करता येते काय बघतो.
हरेस, संकेत आणि प्रगतीचं खरंच लग्न नाही ना होणार?
नाही गो, करू आपण काहीतरी.
अरे पण सटवीचं लिखा आपण नाही ना बदलू शकत.
आकाश पाताल एक करायला लागलं ना तरी तापण बदलू.
पण हरेश, हा प्रकरण काय दिसतं तेवढं साधं नाही. उद्या शांते काकाला कळलं ना तर पहिली मान येऊन तुझीच धरणार आहे आता. तेव्हा जर काय करशील तर सोयपणी कर.
बघतो, करतो काहीतरी. सोने, मला पण आता खणीवर जायचंय. तर इक्या तिकडे वाट बघित असेल.
हम्म.
तू पण घराशी जा. हं? चल निघूया आपण.
हम्म.